Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपणास ज्वारीचे Amboli करून दाखवणार आहे. ज्वारीच्या पिठापासून बनवलेले Amboli करून दाखवणार आहे. ज्वारीचे पीठ हे एकदम ताजं पाहिजे, म्हणजे ते चिकट असतं. त्यामध्ये मी रवा हे अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी दही, थोडंसं मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि हे ओबडधोबड केलेली मिरची, हे सगळं मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आता बारीक करून घेणार आहे. आणि हे सगळं दह्यामध्ये घालून मी सगळं बारीक करून घेणार आहे. हे अर्धी वाटी दही घालायचे, जादा दही घालायचं नाही. पाहिजे तर आपल्याला नंतर आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी घालू. हे मी आता मिक्सरमधून वाटून आपणास दाखवते. मिक्सरमधून ज्वारीचं पीठ, दही, रवा एकदम बारीक करून घेतलेला आहे. हे मी आता एका बाउलमध्ये काढत आहे. आपल्याला पाणी वाटताना थोडं पाणी लागलं तर घालायचं, कारण वाटताना एकदम घट्ट होत झालं तर पाणी घालायचं, नाहीतर दही जादा नको घालायला, आंबट होईल, त्यामुळे पाणीच घालायचं. आता मी हे ओबडधोबड केलेली मिरचीची पेस्ट पण ह्याच्यामध्ये घालते. मिरचीची पेस्ट घातल्यानंतर ह्याला चव छान येते. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर थोडीशी घालते, कलर पण छान येतो. आपण हे धुवून थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालून हे पातळ करून आपण हे झाकून 10 मिनिटासाठी ठेवूयात. हे माझं पीठ तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता मीठ आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये थोडं मीठ पाहिजे तेवढं घालायचं. हे सगळं पॅटर्न माझं एकदम छानपैकी तयार करून मी घेतलेलं आहे. हे मी 10 मिनिटासाठी आता झाकून ठेवत आहे. आता आपण हे 10 मिनिटासाठी भिजत ठेवलेलं पीठ मी आता आपणास उघडून दाखवते. हे पीठ माझं एकदम तयार झालेलं आहे. मी काही जादा केलेलं नाही, एकदम मस्तपैकी व्हिडिओ बनवण्यासाठी केलेलं आहे. तवा माझा आता छानपैकी गरम झालेला आहे. आता मी ह्याला थोडं तेल लावून घेते. थोडं तेल मी आत्ताच लावून घेतलेलं आहे, पण अजून थोडं लावून घेते. आणि आता आपणास मी हे घालून दाखवते.
त्याला शिजण्यासाठी थोडा वेळ लागत असतो. ते पीठ पूर्ण शिजल्यानंतर मग हे एकदम मोकळं मोकळं होत असतं आणि छानपैकी निघत असतं. हे बघा छानपैकी हे मोकळं मोकळं व्हायला लागले आहे. तवा मोठा असल्यामुळे मी मोठं घातले, आपण छोटे छोटे पण घालू शकतो. छोटे छोटे घातल्यानंतर एकदम छानपैकी आपल्याला करता येईल. हे मी उलट केलेलं आहे, किती छान झालेलं आहे बघा, एकदम मस्तपैकी. एकदम काढताना एकदम हळू चारू बाजूने मोकळं करून घ्यायचं, म्हणजे आपल्यास निघताना त्रास होत नाही. हे आता आपले हे एकदम मस्तपैकी खाण्यासाठी तयार झालेले आहे. आता मी हे काढून घेत आहे. याच्यामध्ये हे घालायचं म्हणजे निघताना आपल्याला त्रास होत नाही. हे बघा किती छान पीठ आपलं मुरायला ठेवल्यामुळे एकदम मस्तपैकी झालेलं आहे. है का, खाण्यालायक झालेलं आहे छानपैकी. त्यामध्ये सगळ्या वस्तू घातल्यामुळे टेस्ट खूप छान येणार आहे. हे एक वेळ आपण अवश्य करून पहा, म्हणजे आपणास समजेल की किती सोपं आणि किती छान खायला आहे. ज्वारीचे पीठ असेल तर आपण मुलं आपली भाकरी खात नाहीत, त्यामुळे ह्याचं आपण पौष्टिक हे करून घातल्यानंतर हे आवडीने खातील. म्हणून हे पिठाचे हे आपण Amboli करा. Amboli एकदम नरम सूद आहे, खाण्यास एकदम लुसलुशीत आहे. नक्की करून पहा.
हे मी ज्वारीचे Amboli बनवलेले आहेत. एकदम मऊ आणि लुसलुशीत आहे. बघा किती छान, एकदम म्हाताऱ्या माणसाला, लहान मुलांना करून द्यासारखे एकदम मऊसूद आहेत. हे तुम्ही नक्की करून पहा. आणि हे मी ह्याच्या हे आहे ते आपण चटणी, हिरव्या चटणीबरोबर, बटाट्याबरोबर, बटाट्याच्या पिवळ्या बटाट्याबरोबर किंवा टमॅटो सॉसबरोबर, कशाबरोबर हे आपण खाऊ शकतो किंवा दह्याबरोबर बी खाऊ शकतो. हे तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लाईक करायला वेळ लागत नाही, पटकीना लाईक करा. मी किती मेहनतीने हे बनवते, त्यामुळे आपण लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा Arisha Puneri चॅनलला. अजून एक वेळ सांगते मी, सबस्क्राईब करा. धन्यवाद.